जाणून घ्या आजचे आपल्या शहरातील सोने चांदीचे भाव. सोने चांदी तेजीचे कारण महाराष्ट्रात निवडणुका झाल्या आणि काही दिवस खाली गेलेले अन्य सर्व वस्तूंचे दर पुन्हा हळूहळू वाढू लागले. त्याचप्रमाणे दिवाळीत एक खरेदीच्या वेळी सोने चांदीने उच्चांक गाठले. त्यानंतर सोने चांदीचे भाव एकदम खाली आले आणि ग्राहक पुन्हा सोने चांदी खरेदीकडे वळले असताना अचानक परत सोन्याच्या भावात तेजी येऊ लागले. ह्याचे कारण सोन्याच्या दरात मागील दिवसांपासून बरीच चढ उतार पाहायला मिळत आहे. अमेरिकन अध्यक्ष निवडणुकीची भारतीय बाजारावर परिणाम झाला आणि सोन्या आणि चांदीच्या भावाने जवळपास निच्चांक गाठला. मात्र आज सोने आणि चांदीच्या वायदा किमतीत वाढ झाली असून सोन्याचे फ्युचर्स भाव सुमारे 77,002 रुपये तर चांदीचा वायदाही वाढताना दिसत आहे. चांदीच्या वायद्याची किंमत आज घसरलेली दिसत आहे. सोने चांदीच्या किमतीत बदल. सोन्याची उतरती कळा आता थांबली असून लग्नसराईत भाव महागले आहे. मागील किती दिवसापासून घसरणीला आता ब्रेक लागला असून सोन्याच्या किमतीत वाढ सुरू झाली आहे. सोन्याच्या फ्युचर्सच्या किमतीत वाढीसह सुरुवात झाली असून मल्टी कॉमोडिटी एक्सचेंज MCXवर सोन्याचा बेंचमार्क डिसेंबर वायदा 247 रुपयांनी वाढून 77,120 रुपयावर उघडला, तर मागील बंद हा 76,693 सोन्याच्या फ्युचर्स किमतीने यावर्षी 79,775 रुपयांनी उच्चांकी पातळी गाठली होती. दुसरीकडे चांदीचा वायदा किमतीत मोठी मंदी दिसून आली. MCXवर चांदीचा डिसेंबर वायदा 10 रुपयांनी घसरली असून 91,900 रुपयांवर उघडला, तर सोन्याच्या किमतीसह यावर्षी चांदीच्या दरांनीही विक्रमी पातळी गाठली आणि प्रति किलो 1 लाख पार मुसंडी मारली. 22 कॅरेट सोन्याचा भाव हा 72,250 रुपये तर 24 कॅरेट सोन्याचा भाव हा 78,820 रुपये आहे. हे भाव विविध शहरात काही अंशी कमी जास्त असू शकतात, मात्र सर्वत्र सारखे असतात. आपणास अजून काही अपडेट हवी असल्यास आपण कॉमेंट्समध्ये माहिती विचारू शकता व रोज सोने चांदीचे भाव घर बसल्या बघत राहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.